सतरा घ्या चारशे रुपये तीनशे पन्नास रुपये चारशे रुपये सातशे रुपये पन्नास रुपये सहाशे रुपये साडे सहाशे रुपये सातशे रुपये साडे सातशे रुपये सातशे रुपये आठशे रुपये इसबीटी क्रम त्याला तीनशे दोन लगेच रुपये होतो तुला जागा नऊशे रुपये एक हजार रुपये अठराशे रुपये पन्नास रुपये बाराशे रुपये तेराशे रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये प्रतीप क्रम पाचशे रुपये सातशे रुपये आठशे रुपये नऊशे रुपये एक हजार बाय अकराशे रुपये अकराशे रुपये जे जेटी मार्ग कराल सर डबल एक डबल एक हजार बाय अकराशे रुपये बाराशे रुपये तेराशे रुपये पाचशे रुपये चौदाशे रुपये पन्नास रुपये पंधराशे रुपये अरे पंधराशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये एटी कराल आठशे रुपये सातशे रुपये आठशे रुपये आठशे रुपये डबल एक एकरून एक सर विचारू

Apte ki biye, pou saan. Apte ki biye, pou saan. Pou saan. Pou saan. Pou saan. Pou saan. 800 <laughs> साढ़े आठशे रुपए नौशे रुपए एक हजार रुपए की बिक्राम रुपए तीन शे रुपए चारशे रुपए कर

सात सौ रुपए रुपए साढ़े आठ सौ रूपये साढ़े आठ सौ साढ़े आठ सौ रुपए अठारह सौ रुपए बारहशो रुपये चौदह चौदहश रुपए साढ़े चौदह सौ रुपए पंद्रह सोलह सौ रूपये साढ़े सोलह सौ रुपए सत्रह सौ रूपये सत्रह सो रूपये कर नवशे हा 900 रुपये 1000 रुपये 5 रुपये 1100 रुपये 1200 रुपये 1200 रुपये दिनेश करम हा 900 रुपये 1000 1300 रुपये 1200 रुपये 1300 रुपये 1300 रुपये दिनेश करम अनु हासेन पाचशे रुपये सहाशे रुपये सातशे रुपये सातशे रुपये किती मार्ग करा अकराशे रुपये साडे अकराशे रुपये पावले बाराशे रुपये अकराशे रुपये पन्नास रुपये तेराशे रुपये पंचवीस रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये के जीएस कराल आधे चारशे रुपये पाचशे रुपये माल त्यांनी डागी नेऊन देऊ आपल्याला पाचशे रुपये सहाशे रुपये सातशे रुपये आठशे रुपये पन्नास रुपये नऊशे रुपये नऊ शेबाई आरेम करा नऊशे नव्वद नऊशे नव्वद रुपये पन्नास रुपये रुपये पंचवीस रुपये चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये पंधराशे रुपये सव्वा पंधराशे रुपये साडे पंधराशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये बाराशे रुपये पंधराशे रुपये सोळाशे रुपये सतराशे रुपये अठराशे रुपये एकोणीसशे रुपये दोन हजार रुपये पन्नास रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये